agabaihochki. अगोबाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगोबाई होच की. अगोबाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
सरक मला बसू दे बाई. ओ.
काय झालं ग?
दमले.
का?
आज माझ्या सासूबाईंनी कहर केलाय.
काय केलं आता?
गॅसवर ठेवली कढई, गॅस चालू, कढईच्या आतमध्ये काहीही नाही आणि माझ्या सासूबाई अंघोळीला गेलेल्या.
हम्म. हम्म.
मी काहीतरी करायला म्हणून स्वयंपाकघरात गेले, नशीब माझं, नाहीतर ती कढई वितळून त्याचं अॅल्युमिनियमचं चॉकलेट झालं असतं.
राहिलं असेल ग, विसरल्या असतील त्या.
अगं मग करू नये ना गोष्टी, करायचेच कशाला? मी आहे ना घर सांभाळण्यासाठी, मी बसले ना इथे. पण नाही, माझे सासू सासरे म्हणजे कुणाचं ऐकतच नाहीत, त्यांचंच खरं करतात ग. म्हणजे बघा, मी समजा म्हणाले बटाट्याची भाजी करूया, तर सासूबाई त्याच दिवशी म्हणणार नाही माझं पोट बिघडलंय, दुधीची भाजी करूया. जेव्हा मी दुधीची भाजी करायला घेईन तेव्हा त्या म्हणणार आज काहीतरी चमचमीत खावंसं वाटतंय, पावभाजी करूया. म्हणजे लहान मुलांसारखं वागतात ग अक्षरशः.
बर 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 बर, शांत हो, मोठा श्वास घे. चहा करू का? चहा पिणार आहेस का?
चालेल. नशीब बाई तू जवळ राहतेस ग, म्हणून इथे येऊन शांतपणे बसता तरी येतो, नाही तर वेड लावतील माझ्या घरातले.
बस बस, आली, चहा घेऊन येते मस्त.
हॅलो.
Hello, good morning. काय झाली का चिडचिड कमी?
हे कसलं काय, अगं काल रात्री माझ्या सासूबाईंच्या बहिणी आल्यात आता कोकणातून. म्हणजे काय, आता तिघी मिळून पिसून काढतील बघ मला. रुजुता हे कर, रुजुता ते कर, काही विचारू नकोस. म्हणजे तिघी तिकडे गप्पा मारत बसतील आणि मी आहेच आहे खानावळ चालवणारी.
मी काही करून पाठवू का?
नाही ग, नको, करते मी.
अगं अशा वेळी कोणी जर मदत ऑफर करत असेल तर ती घ्यावी, काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये? ऐक, माझ्या स्वयंपाकाच्या मावशी येतील ना तेव्हा त्यांच्याकडनं मी पोळ्या करून घेते आणि आणून देते तुला. घे ना, कशाला करत बसतेस तू?
खरंच पाठव. Thank you, bye.
तू कुठे निघालीस? मी तुझ्याकडे येत होते पोळ्यांचा डबा घेऊन.
अगं आमच्याकडे आता माझ्या सासूबाईंची लाडकी लेक पल्लवी आलीये अचानक, आणि आयत्या वेळेला तिला गोड खायची इच्छा झालीये. बापरे, मला म्हणाली मी बाहेरून मागवू का, पण मी म्हणलं नको ग बाई, नंतर 10 वेळा सासूबाई मला ऐकवतील की 4 जण आली आणि रुजुताला काहीच झेपलं नाही म्हणून. आणि सारख्या चहा पिताय तर दूध संपलं, आता दूध घेऊन येते म्हणजे मग खीर करते तिच्यासाठी.
पण हे सगळं एवढी चिडचिड करत करणार असलीस तर नको करूस रुजुता.
असं कसं? अगं हे बघ, तुझे सासू सासरे चांगले आहेत, माझे सासू सासरे म्हणजे ना नतद्रष्ट आहेत.
असं प्रत्येकीला वाटत असतं. आणि माझ्या घरी माझ्या सासू सासऱ्यांचे अजून दुसरे कुठले तरी इश्यूज असतील. हे बघ, सुदैवानी आपल्या घरी एवढी काही टोकाची परिस्थिती नाहीये, त्या मानाने आपण लकी आहोत. आणि त्यांच्याबरोबर आयुष्यभर राहायचं हा निर्णय आपलाच आहे ना, मग चिडचिड कशाला करायची? साधारणपणे कुठल्याही घरामध्ये दोन पिढ्यांमध्ये काहीतरी संघर्ष असतोच. आणि आपण जेव्हा सासू सासऱ्यांबरोबर राहत असतो तेव्हा त्यांची आपल्याला मदतही होते ना. म्हणजे आता तू आणि तुझा नवरा रात्री बाहेर जाता किंवा 2-4 दिवस कुठेतरी गावाच्या बाहेर जाता, तेव्हा तुझ्या मुलांचं कोण करतात? तुझ्या सासूबाईच करतात ना. किंवा तुझी तब्येत बरी नसते तेव्हा त्यांचे डबे, त्यांच्या शाळांची सगळी तयारी तेही त्याच करतात. इतकं कशाला, तुझ्या बाळंतपणानंतर पुढे 2-4 महिने त्यांनी तुझी केवढी काळजी घेतली होती.
अगं पण मी सुद्धा खूप करते त्यांच्यासाठी.
हो करतेस ना, मी नाही कुठे म्हणतेय, पण तेच चिडचिड करत कशाला करतेस? मला काय वाटतं सांगू का, जर आपल्याला खूप कष्ट होत असतील किंवा एखादी गोष्ट करण्याचा आपल्यावर खूप ताण येत असेल तर ते आपण त्यांना स्पष्टपणे सांगायचं. आता पल्लवी जर म्हणतीये की बाहेरनं काहीतरी मागवू तर मागवू देत की. आता लग्नानंतर एवढ्या वर्षांनी आपल्याला कुठे सिद्ध करायचंय मी किती चांगली सून येते. आणि सासू सासऱ्यांचं ना आता रुजुता आपल्या वय व्हायला लागलंय, अनेक गोष्टी ते विसरणार आहेत, त्यांना जमणार नाहीये. आपण चिडचिड करून खरंच काही उपयोग नाहीये. त्यापेक्षा आपापल्या परिस्थितीप्रमाणे काहीतरी तोडगा काढूया. म्हणजे मी एक सजेस्ट करू का, तू ना एक काहीतरी असा बोर्ड लाव घरामध्ये ज्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी लिही, म्हणजे मग सासूबाई ते वाचतील आणि विसरणार नाहीत. किंवा एखादी बाई ठेव जास्तीची, म्हणजे परत एकदा सुदैवानी तुझी ऐपत आहे ना हे करण्याची, मग ज्या ज्या गोष्टी आपल्याला करता येणं शक्य आहे ना त्या आपण करूया, पण चिडचिड नको करूया. कारण कसं आहे ना, आपली मानसिक शांतता आणि आपली तब्येत सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. कळलं का?
अगं बाई होच की.
मग आता ती एवढी म्हणते तर मागव काहीतरी बाहेर ना आणि मस्त निवांत बस ना, कशाला एवढी त्रास करून घेतेस? चल.
हे असं सारखं आपल्या सासरच्यांच्या तक्रारी करणारं कुणीतरी नाही, खरं तर खूप जण असतील ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि असेच आमचे व्हिडिओ लाईक करत राहा, कमेंट्सवर गप्पा मारत राहा. भेटूया लवकरच. Bye bye.
आणि सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर ते अल्गोरिदम प्रमाणे जास्त लोकांपर्यंत पसरतं. तेव्हा आमचे हे व्हिडिओज खूप लोकांनी बघावेत असं वाटत असेल तर सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.